मी या ठिकाणी adarsh महिला बँक, नागरी पतसंस्था आणि बँक या दोन्ही दिवाळखोरीत निघालेल्या आहे. या ठिकाणी अत असंख्य ठेवीदार या ठिकाणी उपस्थित आहे. गेल्या अनेक वर्षापासून वर्षापासून म्हणेल मी, जसे दोन वर्षापासून आंदोलन करताय, अद्यापही कोणालाही काही मुआवजा मिळालेला नाही. अत्यंत सामान्य कुटुंबातील या ठिकाणी जनता आहे. त्यांनी आपल्या पोटाला, आपल्या मुलाला कोणतीही वस्तू न देता यातून आपले पैसे साचवले, कारण की कठीण काळात, कठीण परिस्थितीमध्ये त्या पैशाचा उपयोग व्हावा म्हणून त्यांनी एका भावनेने शासनाने ज्यांना परवानगी दिल्या अशा पतसंस्थेमध्ये त्यांनी पैसे ठेवले, ठेवी ठेवल्या आणि त्या ठेवी अचानकपणे गायब झाल्यासारख्या झाल्या आणि त्या गायब झाल्या. त्या गायब झाल्यानंतर यांच्यावर काय परिस्थिती ओढाली, जवळपास तुम्ही बघत असाल इथं अठ्ठेचाळीस जणांचा बळी गेला तरी या शासनाचे अजून डोळे उघडत नाही, या प्रशासनाचे डोळे उघडत नाही. सोळा ऑगस्टला राजपत्र निघतंय, परिपत्रक निघतंय, त्याच्यानंतर माझ्या अंदाजाने दोन ऑगस्टला एक नवीन परत परिपत्रक निघालेलं आहे दोन डिसेंबरला, की संबंधितांवर कारवाई करावी जे या प्रशासनामध्ये या संबंधी कारवाई करत नाही. म्हणजे एकाने मारल्यासारखं करायचं, एकाने रडल्यासारखं करायचं, असे शासनाचं धोरण आहे का? मग ह्या शासनाच्या धोरणाच्या विरोधात हे लोक या ठिकाणी बसलेले आहे. आज आम्ही या ठिकाणी यांना पाठिंबा देण्यासाठी उपस्थित आहोत. आज संध्याकाळी चार वाजेपर्यंत हे आता आमरण उपोषणासाठी काही लोक बसलेली आहे. यांच्या जीवितास काही धोका होत असेल तर आम्ही कदापि शांत बसणार नाही. येणाऱ्या काळामध्ये यांना ताबडतोब न्याय नाही मिळत असेल तर शेवटी आम्हालाही यांच्यासोबत रस्त्यावर उतरावं लागणार आहे आणि त्या पद्धतीने आम्ही शासनालाही जागेवर बसू देणार नाही आहे.
Thank you sir.
गेल्या रेडी गेल्या दोन वर्षापासून adarsh ठेवीदार हे वारंवार वेगवेगळ्या पद्धतीने लढत आहे. आम्ही पोलीस आयुक्तालयावर मोर्चा नेला, आम्ही डी डी आर कार्यालयावर मोर्चा नेला, आम्ही जी सरकार होती त्या सरकारच्या मंत्रिमंडळावर आम्ही मोर्चा दिला. मोर्चा नेल्यानंतर माननीय सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील, गिरीश महाजन साहेब आणि हे मंत्री रोडवर आले आणि यांनी आम्हाला भरभरून असं खोटं आश्वासन दिलं आणि त्यांनी त्यावेळेस सांगितलं की तुमचा पैसा आम्ही हा किती महिन्यात देऊ, दीड महिन्यात देऊ. आणि दीड महिन्याचा थाप मारून हे लोक तेव्हापासून पसार आहेत. तर आमची विनंती आहे की तुम्ही असे किमान खोटे आश्वासन देऊ नका. हे तुमच्या खोट्या आश्वासनापायी आमचे अठ्ठेचाळीस लोक आतापर्यंत तुम्ही त्यांची हत्या केलेली आहे. त्यांना खोटं आश्वासन देऊन तुम्ही सांगितलं आहे की आम्ही तुमचा पैसा दीड महिन्यात देऊ. दीड महिना तर सोडा, आमचा आमच्या हक्काचे पैसे ज्याचे शासनाकडून राजपत्र आलेलं आहे. त्या राजपत्रामध्ये शासनाने सांगितलेलं आहे की तीन महिन्यामध्ये हे ह्या प्रॉपर्टी तुम्ही सेल करा आणि ह्या ठेवीदारांचा पैसा तुम्ही त्वरित वापस करा, असं शासनाकडून पत्र आलेलं आहे. मग शासनाकडून पत्र आलेलं आहे, प्रशासन इथं बसलेलं आहे, मग तुम्ही काम का नाही करत? हा आमचा सरळ यांना प्रश्न आहे. मग तुम्ही फक्त श्रीमंतांसाठी काम करणार का हो? आ तुम्ही श्रीमंतांसाठी आणि तुम तो तुमची चमकूगिरी जे करतात त्यांच्यासाठी काम करणार आहेत का? हे ऐंशी ऐंशी पंच्याहत्तर पंच्याहत्तर वर्षाचे हे ज्येष्ठ लोक आज तुम्ही रस्त्यावर बसवले. तुमचे आई वडील असे रस्त्यावर बसले असते तर तुम्ही असे एसी मध्ये बसले असता का हो? माझा हाच प्रश्न स्थानिक नेत्यांनाही विचारायचा आहे की तुमचे आई वडील असे रस्त्यावर बसले असते तर तुम्ही आले असते का? आज दोन वर्षापासून माननीय खासदार इम्तियाज जलील साहेब आमच्यासाठी लढत आहेत. त्याचबरोबर आज माननीय बाळासाहेब थोरात साहेब शिवसेना नेते हेही यांनाही आपुलकी वाटली, त्यांनीही बघितलं की या लोकांवर अन्याय अत्याचार झालेला आहे, तेही आमच्या सहानुभूतीसाठी पक्ष आणि काय संबंध एकमेकांशी काय असल वाकडं ते सर्व बाजूला ठेवून आज या ठेवीदाराला न्याय मिळवून मिळवून देण्यासाठी तेही आमच्यासोबत इथं आलेलं आहे. ठेवीदारांतर्फे मी नेते माननीय बाळासाहेब थोरात यांचे मनापासून धन्यवाद करतो आणि या शासनाला या शासनाला कडक कडक चेतावणी देतो की आम्ही तेरा लोक येथे अन्न पाणी त्याग करून बसलेले आहोत. आमचे ग्रामीण भागातून शहरी भागातून अजूनही ठेवीदार येत आहे. हा लोंढा थांबवायचा असेल तर पटकन तुम्ही काय असेल ती कारवाईला कारवाई चालू करा. आम्ही आमचा न्याय हक्क घेतल्याशिवाय इथून उठणार नाही. बस आमचं एवढंच सांगणं आहे की हे नका करू. हा एस डी एमला पत्र पाठवतो, एस डी एम कलेक्टरला पत्र पाठवतो, या चक्करमध्ये लोक मेले हो साहेब. जागे व्हा, आता तरी जागे व्हा. आमचा हक्क आम्ही घेतल्याशिवाय जाणार नाही. भीक नको, हक्क पाहिजे. धन्यवाद. माझं नाव गजेंद्र बोरसे.
नमस्कार सर्व ठेवीदार बांधवांना. आज रात्रीच्या पत्राची दखल घेऊन माननीय इम्तियाज जलील साहेब यांच्या नेतृत्वाखाली आदर्श नागरी सहकारी पतसंस्थेतील ठेवीदारांच्या ठेवी सर्वांना परत मिळाव्या यासाठी हे आमरण उपोषण माननीय इम्तियाज जलील साहेब यांच्या नेतृत्वात बसलेलं आहे. मित्र हो, सर्व लोकांना सूचित करते करण्यात येतं की हे जे आंदोलन आहे हे सर्व गोरगरिबांच्या ठेवी घेऊन हे हरामखोर जे लोक आपल्या गोरगरिबांची ठेवी बुडवून मजा मारत आहेत आणि हे प्रशासन सुप्त अवस्थेत झोपल्याचं सोंग घेऊन बसलेलं आहे. या शासनाला आणि प्रशासनाला झोपेच्या सोंगेतून उठवण्यासाठी हे उपोषणाचे हत्यार उपोषण्यात आलेलं आहे.
सर्वांना विनंती आहे की या उपोषणाला आपला पैसा जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आपण उठणार नाही, हेच एकच निर्धार करायचा आहे. धन्यवाद.
कन्नड येथील रहिवासी रहिवासी असून आम्ही मागील दोन वर्षापासून आम्ही जे पैसे फिक्स डिपॉझिटमध्ये गुंतवले ते आम्ही आतापर्यंत त्यांनी आम्हाला एक रुपयासुद्धा कोणाला ब- ब- दिलेले नाही. तरी आमच्या जलील साहेब व त्यांच्या टीमने इथं आता असंख्य प्रयत्न करून आम्हाला जे पंचवीस हजार रुपयांची सहायता मिळवून दिली त्याबद्दल मी जलील साहेब व त्यांच्या टीमचं फार फार आ- अ- अभिनंदन करतो व त्यांनी यापुढे असेच काम करावे अशी मी ईश्वराचरणी प्रार्थना करतो.
हा हॅलो, मी बबन पुंजाराम भोकरे, राहणार कायगाव. आम्ही आळंदच्या शाखेमध्ये तीन तीन लाख रुपये टाकले, तसेच मुलाचे सुद्धा. तरी या म- आमचे पैशाचा मोबदला म्हणून जलील साहेबांनी आमचे आम्हाला सहकार्य केल्याबद्दल आम्ही त्यांचे खूप आभारी आहोत.
सुभद्राबाई विष्णू राऊते, पिशोरकर राहणार आहे मी. मी पैशासाठी इथं आले आदर्शाचे, आदर्शामध्ये पैसे टाकले म्या घर विकून, ते
अजून तुम्हाला पैसे भेटले नाही?
पैसे भेटले नाही. पैशासाठी मी इथं रोडवर येऊन बसली, घरसुद्धा नाही मला घरी राहायला.
तुम्हाला आश्वासन भेटले असतं ना कधीपर्यंत तुमचे पैसे भेटणार काही?
नाही दिलं अजून आश्वासन, पैशाचं आश्वासन आलं नाही. दीड लाख रुपये टाकेले म्या. मी म्हणते घर घर बांधन मी या पैशावर, घर बांधणं झालं नाही, पैसे आले नाही. माझा हात मोडला, हात मोडून सनी माझं धुणं पाणी लोकाच्या बायकांनी केलं, लोकाच्या बायकांनी मला जीव घातलं, ताटच धुतले. पुन्हा जो ये हिंमत सोडू नको म्हणे, गाव सोडू नको, त्यांचं म्हणणं असं झालं. गाववाले म्हणते इथंच सांभाळ करू आम्ही तुझा. ते माझे पैसे आदर्शामध्ये गुंतले, म्या धरले, कुंभाराच्या घरी गेली, कुंभाराने सांगितलं मला, कर्मचाऱ्याकडे गेली, ते क कुंभाराने सांगितलं ते आम्ही तुझ्या घरी पैशाला आलतो का? म्या सांगितलं घर मोडलं, पंढरपूर केलं, अवचित मास्तरच्या हाताने म्या पैसे टाकले, तो आज छातीवर हात मारले तर म्या पैसे सोडले घर मोडून सनी. ते आता मला पैसे लागत्या, चलण्याच्या दवाखान्याला पैसे मला लागत्या म्हणलं. तो म्हणतो आम्ही तुझ्या घरी पैशाला आलतो का? मी म्हणते माझे पैसे परत कर. ते म्हणते इकडं जाय तिकडं जाय करू राहिले. ते माझा काही ठिकाणा बसून नाही राहिला आजपर्यंत. मी काय करणार, माझी जिंदगी सरी कटली.
तुम्ही यांच्या संग आहे.
हा, मी पैसे ठेवले पोळ्या करून स्वयंपाक करून घरासाठी आणि नातीच्या लग्नासाठी. दोन वर्षे झाले माझ्या नातीचं मुडून जात आहे. हा, आम्ही दोन वर्षे झाले लढतोय. त्या मान काप्यानं आमची मान कापली, कर्मचाऱ्यानं आमची मान कापली. आमच्या गावामध्ये आला पिशोर गावामध्ये. आणि आता वरबाया करू आला. मी दोन वर्षाच्या तारखी करतो, दोन वर्षाचं लढतो, रोडवर आलो. पोरा सोरायनं आम्हाला घराच्या बाहेर काढून दिलं. मुलीचं लग्न होत नाही. आम्ही काय करा? सरकारनं याला काही इलाज करायचा, adarsh इकाचं, ते ब- दवाखाना इकाचा, इष्टान इकाचं, आम्हाला पैसे द्यायचे. आम्ही कुटके मागून खातो, कपडे मागून नेसतो. येणं आमची ले गळा कापला काळ्या मांगानं, काळ्या डुकरानं. या काळ्या डुक्कर आमच्या गावामध्ये आला, पिशोरमध्ये दुकान टाकली. आम्ही काही त्याच्या घरी गेलतो का संभाजीनगरला?
तुमचं म्हणणं असं आलं तुमचे पैसे असून तुम्हाला चोरी झालेली आहे.
नाही, दोन वर्षे झाले आम्हाला पैसा नाही. आम्ही गल्लो गल्ली हिंडतो, भीक मागून खातो.
समजा तुम्ही इथे सगळे जमलेले आहेत आज, तर तुम्हाला काही आश्वासन भेटले असतं ना तुम्हाला आतापर्यंत कधी भेटणार, काय भेटणार तुमचे पैसे?
आम्ही दर तारखेला येतो. आम्हाला आश्वासन देत्या, मंत्री देत्या, संत्री देत्या, साहेब लोक देत्या आणि तिकडीच पगळून जात्या. आमचं कोणी कानावरच घेत नाहीये. आम्ही असं गल्लो गल्ली नाही हिंडतो. मुलं सांगता तुम्ही पैसे दिले त्या काळ्या मांगाच्या घरी जा, आम्हाला भाकरी मिळत नाही, उपाशी राहतो आम्ही. पोळ्या करतो, धुणं धुतो, भांडे घासतो. लाज पडायला पाहिजे तो ती काळ्या मांगाला गळा कापायला पाहिजे होती कर्मचाऱ्यानं, त्या कुंभडेनं बी दीड दमडीच्या कुमाऱ्यानं आम्हाला फसवलं. आधी काढू नका तुम्ही, म्हातारे झाल्यावर काढा, आम्हाला वापस करा जायतो. आणि ही बँक बंद झाल्यावर माझून त्रेपन्न हजार रुपये घेतले त्यानं तिकडे. माझं कागद आहे.
तर तुमचे किती पैसे बाकी आहे?
तीन हजार आणि त्रेपन्न हजार, तीन लाख आणि त्रेपन्न हजार.
तीन लाख त्रेपन्न हजार तुमचे अटकलेले.
म्या घरासाठी टाकले, मुलीच्या लग्नासाठी टाकले. आता वातावरण कसं आहे, दोन वर्ष झाली म्हणजे नातीचं लग्न होत.
लयच नर्वस दिसत आहे.
हॅलो भाऊ, मावल्या
कुठून आले आजी तुम्ही? तुमचं नाव सांगा.
आलापूर कन्नड तालुक्यात.
कन्नडहून आले.
हा, तीन लाख रुपये घेतले एम एल एनं माझ्याकडून. माझ्या मुलीच्या लग्नासाठी टाकले होते. माझे कोणते कोण धंद्या पाण्याचे पैसे माझे तिथं त्याच्यामध्ये दिले. हे आले आत्मचारी लोक, लग्न आहे आई असं आहे तसं करून सने मी तो पुढे वर्षी पैसे काढून देतो. तेरा वर्षाची मुद्दत केली त्यानं. पुन्हा आले तर कुठं मला तेरा वर्षात मुद्दल मग माझ्या खात्यावरच पैसे त्यानं पुन्हा जमा करून घेतले.
तुम्हाला पैसे दे- देऊन समजा आता तेरा वर्ष झाले.
हा, हे काही नाही याच्यावर ना, तेरा वर्ष नाही झाले.
तेरा महिन्याची मुद्दत केली.
तुम्हाला तेरा महिन्याची मुदत, अं, म्हणजे तेरा महिने झाले तुम्हाला पैसे डिपॉझिट तिकडे देऊन, का तुम्हाला आश्वासन देऊन तेरा महिने झाले?
हा, दोन वर्ष होऊन गेलते ना. हे पाना आहे का, तीन पावत्या आहेत, बरोबर आहे.
पै पै रुपया जमा केला म्हणा.
पै पै रुपया जमा केला भाऊ. मा या असे आहे ना, म्या झाडू जुड्या इकून, फड्या तोड्या इकून सने काटा काट्याचे पैसे करून जमा केले. हां, आले दोघं तिघं जण मला म्हणे, आई कसं करून सने तुम्ही पैसे या बँकेत टाका, या बँकेला तुम्हाला याज जास्ती देऊ बँकेच्या म्हणून सने. म्हणलं भाऊ मला नाही लागत, एक वर्षा करताना ठेवा. आता ते ना तेरा महिन्या करताना ठेवले.
तुमचं म्हणणं असं तुम्हाला आमिष दाखवले गेली.
हा, तुमचं म्हणणं आहे आम्ही दाखल केले असं तो बोलत होता. आम्हाला झोप येत नाही, रडतो पडतो बाबा म्हातारपणाला. आता लोक सुना सगळे भांडू राहिले, दारे काढून देऊ राहिले आम्हाला.